मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही काव्या ह्या आपल्या जीवाशी फोनवर बोलत असते, काव्या ही जीवाला बोलते की मला काही कर तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळेस इकडे हा जीवा बोलतो की टेरेसवरती येऊन भेट, तर इकडे काव्या ठीक आहे असे बोलते. त्यानंतर इकडे वसू आणि मंजू दोघी या रम्याला सांगत असतात की तुला माहीत आहे ती नंदिनी खूप समजूतदार मुलगी आहे, ती जसं सांगेल तसं ऐकणारी आहे. त्यावेळेस रम्या बोलते की एका महिन्याच्या आतमध्ये मी नाही त्या पार्थ आणि काव्याचं लग्न मोडलं तर नावाची रम्या नाही आहे, असं रम्या ही आपल्या आईला सांगते. त्यावेळेस इकडे ही वसू बोलते की अगं तुझा हा जो काही ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना तोच प्रत्येक वेळी नडतो, स्वतःला खूप शहाणी समजते. एक गोष्ट लक्षात ठेव, नंदिनी ही काव्याच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे. जर उद्या नंदिनीच्या सांगण्यावरून काव्यांनी स्टँड घेतला तर तू काय करशील सांग ना मला. नंदिनीने जर काव्याची समजूत काढली तर तू काही करू शकत नाही रम्या, असं पण इकडे ही वसू रम्याला बोलते. त्यावर आता रम्या लगेच बोलते की बघा आमची आई लगेच त्या नंदिनीला घाबरली. त्यावेळेस रम्या बोलते की आई तू गप्प बस. त्यावेळेस इकडे वसू बोलते की थोबाड बंद ठेव रम्या तुझं, नाहीतर बघ मग मी घाबरले नाहीच आहे त्या नंदिनीला. त्यावेळेस आता मंजू लगेच बोलते की नेमकं तुमच्या दोघींमध्येच काय वाद सुरू आहेत, आपल्याला काव्य आणि नंदिनीमध्ये वाद लावायचे आहे आणि इथे तर चक्क तुम्ही दोघीच एकमेकींशी भांडता काय, असं पण मंजू ही बोलत असते. त्यानंतर वसू आत्या बोलते की काव्याची समजूत काढायच्या अगोदर तुला काव्याचं ब्रेन वॉश करायचं आहे, कळलं का, असं पण वसू ही या रम्याला सांगते. तर रम्या लगेच बोलते की आई तू कसलीच काळजी करू नको, मी त्या आधीच सर्व काही काव्याला पटवून देईल की तिचं डिवोर्स घेण्यामध्येच खूप मोठं भलं आहे. आता राहिला प्रश्न फक्त नंदिनीचा, तिचा काहीतरी वेगळाच जो काही निर्णय आहे तो शोधून काढणार आहे ज्यामध्ये तिचा जीव अडकलेला आहे, असं पण रम्या ही वसू आत्याला सांगत असते. त्यानंतर आता इकडे शारदा घरामध्ये बसलेली असते. शारदा ही आपल्या धनंजयरावांना सांगते की अहो मला एक म्हणायचं, मुलींना मांडव परतणीसाठी पुन्हा घरी आणावं लागणार आहे. तेवढ्यात आरुषी तिथे येते. आरुषी लगेच या आपल्या आईबाबांना बोलते की आईबाबा तुम्ही का शांत झाले, आता आपल्या ताई आणि दोघी बहिणी इकडे मांडव परतणीसाठी घरी येणार आहेत, मला खूप आनंद होणार आहे, असे आरुषी आपल्या आईबाबांना बोलते. त्यावेळेस आता धनंजयराव बोलतात की एवढं सर्व घडलं, आता जे काही आपल्या मुली आहेत त्या मला नाही वाटत रीत पाळण्याच्या अवस्थेमध्ये असतील म्हणून, असं पण धनंजयराव हे आपल्या शारदाला सांगत असतात. तर शारदा लगेच बोलते की अहो ह्या रीतिरिवाजाच्या ज्या काही रूढी परंपरा आहेत त्या तर पाळाव्याच लागतात ना. त्यावेळेस आरुषी बोलतो की बाबा तुम्ही जाणार नाही का ताईंना आणायला? तर शारदा लगेच बोलते की थांबा मी मालिनी वहिनींना एक कॉल करून बघते त्या काय म्हणतात आणि काय नाही. असं पण इकडे ही आपली शारदा जेव्हा धनंजय रावांना सांगते, इकडे लगेच आता शारदा मालिनीला कॉल करते. तर मालिनी तो कॉल उचलते. मालिनीताई बोलतात की बोला काय म्हणणं आहे. त्यावेळेस आता शारदा ताई बोलतात की मला एक विचारायचं होतं, आमच्याकडे लग्नाच्या दुसऱ्या दिवशी मांडव परतणीसाठी मुलींना कुणीतरी घ्यायला येत असतं, परंतु आता काव्या आणि नंदिनीला भाऊ नाही आहे, त्यावेळी आता आम्हालाच यावं लागणार आहे. तर मालिनीताई बोलते की या ना, काहीच हरकत नाही आहे, कधी येता मग? तर शारदाताई बोलतात की चालेल ना तुमच्याकडे? तर इकडे मालिनीताई बोलतात की न चालायला काय आहे, या तुम्ही मुलींना घेऊन जा, काही प्रॉब्लेम नाही आहे, उलट त्या दोघींना बरं वाटेल, तुमच्याबरोबर थोडासा वेळही घालवता येईल आणि थोडेसे त्यांचे मनही मोकळे होईल, असं पण इकडे मालिनीताई शारदाला सांगते. तर शारदा बोलते की बरं यायच्या अगोदर मी तुम्हाला कॉल करते. त्यानंतर आता मालिनीताई फोन ठेवतात आणि हो असं बोलतात. इकडे आता काव्या ही टेरेसवरती अगोदरच येऊन उभी राहिलेली असते, तिथे जीवा जातो. आता जीवा तिथे आलेला काव्या बघते आणि काव्या आता जीवाकडे एकटक बघत राहते. आता काव्या लगेच आपल्या गळ्यामध्ये जे काही मंगळसूत्र असतं ते ड्रेसच्या आतमध्ये टाकते आणि त्यावर हात ठेवून आता जीवाकडे बघत राहते. काव्या जीवाला बोलते की जीवा बघ तरी तू माझ्याकडे, अरे जीवा. परंतु जीवा काही काव्याकडे बघायला तयार नसतो. काव्या बोलते की अरे जीवा काय केलं आहे मी एवढं? त्यावेळेस आता जीवा लगेच या काव्याला तू काहीच केलं नाही का, तू फक्त जे काही समोर आलं तेवढंच एक्सेप्ट केलं ना, असं पण जीवा या काव्याला बोलतो. तर काव्या बोलते की काय करू मी, काय होतं माझ्या हातामध्ये? तर जीवा बोलतो की हे लग्न न करणं होतं तुझ्या हातामध्ये काव्या. त्यावेळेस इकडे काव्या लगेच बोलते की हे बघ, तू माझ्या जागेवर जर असताना तर तू हेच केलं असतं. तर जीवा बोलतो की अगं प्रेम निभावणं सोपं नसतं काव्या. तर काव्या लगेच बोलते की प्लीज जीवा असं नको करू, तू बोल ना माझ्याशी, बघ ना माझ्याकडे, पूर्वीसारखा जेव्हा जेव्हा तू बोलत होता ना तेव्हा बोल ना, तू तसा बोल ना माझ्याशी. अगोदरचा जीवा कसा होता, आताचा जीवा कसा झाला, असं जीवाला ही काव्या जेव्हा बोलते आणि त्याचा हात आपल्या हातात घेते, परंतु काव्याचा हात एका झटकेमध्ये जीवा हा झटकून टाकतो, सोडून देतो. त्यावेळेस इकडे जीवाला इतकं काही वाईट वाटत असतं. काव्यासुद्धा खूप रिक्वेस्ट करत असते की अरे अगोदरचा जीवा असल्यासारखं बोल जीवा तू माझ्याशी. तर जीवा लगेच बोलतो की तुझा अगोदरचा जीवा मेला, ज्यावेळेस तू सप्तपदी घेतली ना, पारच्या हातामध्ये हात देऊन सात वेळेस सात फेऱ्या मारल्या ना तू अग्नीला, त्याच वेळेस तुझा जीवा मेला, असं जेव्हा आता हा जीवा या आपल्या काव्याला बोलतो त्यावेळेस मात्र काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. काव्या सुचत नाही की नेमकं आपण काय करावं. जीवा ह्या काव्याला असं बोलतो तेव्हा काव्याला खूप वाईट वाटतं. त्यानंतर आता बिचारी काव्या खाली बघत असते.
ही काव्या जीवाचा हात धरण्यासाठी त्याच्याजवळ जाते, तरी पण आता जीवा ह्या काव्याला पुन्हा आता आपला हात झटकरतो. त्यानंतर इकडे काव्या बोलते की अजूनही काही घडलेलं नाही जीवा, तू का ऐकत नाही? आणि तुला माहीत आहे का ते गावकरी मारायला आले होते आम्हाला. तर इकडे हा जीवा बोलतो की त्या गावकऱ्यांनी मला दगडाने ठेचलं जरी असतं ना तरी मी दुसरीशी लग्नच केलं नसतं, बोल काव्या. तर आता इकडे काव्या ह्या जीवासमोर हात जोडते आणि बोलते की हे बघ जीवा, जे झालं ते झालं, तरी पण आपण बदलूयात ना आपण आता. तर जीवा बोलतो बदललो ना मी, आता काय बदलायचं बाकी आहे, झालंय ना तुझं बोलून, तेच तेच बोलतोय, चल निघतो मी, असं म्हणत पुन्हा काव्या ही त्या जीवाचा हात पकडते. आता इकडे जीवा बोलतो की लांब हो काव्या. तर काव्या बोलते की अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजूनही आपण सर्वांना जाऊन सांगूयात की आमचं प्रेम आहे. नंदिनी ताईला जर हे कळलं तर तिचा डिवोर्स न घेण्याचा हट्ट जो आहे तो सोडेल. चल आपण प्लीज सांगूयात ना सर्वांना. तेवढ्यामध्ये आता जीवा बोलतो की हे बघ, तुला ह्या अगोदर मी बोललो होतो की आपण मंगळसूत्र काढू आणि आपण लग्न करू, मग तू का ऐकलं नाही माझं? त्यावेळेस तर तू ऐकायला तयार नव्हती ना, आता कशाला म्हणते? असं पण आता हा जीवा या काव्याला बोलतो. मी तुला विचारलं होतं की नाही रूममध्ये येऊन, तेव्हा तू काय म्हणाली, हे लग्न मी थांबवू शकत नाही म्हणली होती की नाही? मग तिथेच विषय संपला काव्या. असं पण इकडे आता हा जीवा या काव्याला बोलतो, निदान हे लग्न तरी निभाव आता, पार दादाशी झालं ते. मला जसं सोडलंस तसं माझ्या भावाला अर्ध्या रस्त्यामध्ये सोडू नकोस. असं जेव्हा आता हा जीवा या काव्याला बोलतो तेव्हा मात्र काव्याला खूप वाईट वाटतं. आता पुन्हा जीवा तिथून जाऊ लागतो. काव्या पुन्हा जीवाला थांबवते. जीवा, तू सांगशील ते मी ऐकेल, तू पण ऐक माझं, तू बोल, तू जे सांगशील ते ऐकायला तयार आहे मी, असं पण इकडे आता ही काव्या जीवाला बोलते. त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की अगं तूच मला सांगितलं होतं की जीवा तू जे सांगशील तेच मी केलं, तुला तर मी सांगितलं होतं काढ मग मंगळसूत्र, का नाही काढलं त्यावेळेस तू? असं पण इकडे आता हा जीवा या काव्याला बोलत असतो. काव्या ही जीवाकडे बघत असते, रडत असते. त्यानंतर इकडे ही काव्या लगेच बोलते की जाऊ दे, मी आत्ताच्या आत्ताच काढते हे मंगळसूत्र, नाही ठेवायचं मला हे मंगळसूत्र. त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की नाही, आता संपला वेळ, आता नाही काढायचं मंगळसूत्र, राहू दे गळ्यामध्ये, आता आता काही काढून उपयोग होणार नाही, असं पण इकडे हा जीवा या आपल्या काव्याला बोलतो. तर काव्या लगेच बोलते की प्लीज, अरे जीवा तू माझं ऐक ना, आपण एक काम करूयात, पळून जाऊयात. त्यावेळेस इकडे आता जीवा लगेच बोलतो की तुझे आईबाबा आणि माझे आईबाबा नंदिनी यांचं काय करायचं? आपण जर पळून गेलो तर हे जे काही मागचे आहे ते शर्मेने मरून जातील, याचा विचार तू कधी केलास का काव्या? असं पण जीवा ह्या काव्याला बोलतो. काव्या बोलते की मी माझं मन मारून जगूच शकत नाही जीवा, जीवा, तुझं प्रेम आहे माझ्यावर, तू नाही जगू शकत माझ्याशिवाय आणि मी पण नाही जगू शकत तुझ्याशिवाय. आपण लग्न केलं, पार्थ आणि नंदिनी ते पण लग्न करायला मोकळे होतील आणि आपण पण हे करू. त्यावेळेस इकडे आता हा जीवा लगेच बोलतो की हा विचार फक्त तू करशील, मी नाही. अगं आपले भाऊ बहीण, समाज, आई वडील काय म्हणतील? आपलं जे काही एकमेकांवर प्रेम आहे हे आत्ता आठवतं ना तुला? इतक्या वेळ काय झालं तुला? माझ्या दृष्टीने सर्व काही संपलं काव्या, हेच मी तुला स्पष्टपणे सांगतो. आज एकाच घरात राहणार होतो आपण आयुष्यभर, ते तुला का नाही दिसलं तेव्हा? आताही राहणारच आहोत म्हणा आपण तसंही. परंतु हे बघ काव्या, आता तुझा आणि माझा एकमेकांवर राहिलेला जो काही हक्क आहे तो अजिबात कुठेच राहिलेला नाही आहे. ज्यावेळेस लग्न झालं विषय संपला, असं पण इकडे आता जीवा या काव्याला बोलतो. आता तर काव्याला खूप वाईट वाटत असतं मित्रांनो, काय करणार आता काव्या तरी, कारण आता हा जो काही जीवा आहे तोच डायरेक्टली नकार देत असतो. तर जीवा तरी ओरडून ओरडून आता किती काव्याला सांगतो तरी पण आता काव्याच्या मनामध्ये ते बसत नसतं. काव्याला वाटत असतं की जीवाने माझ्याशी पळून यावं, पळून जाऊन लग्न करावं, परंतु कसलं काय, जीवा डायरेक्टली या काव्याला नकार देत असतो. त्यामुळे आता इकडे काव्यासमोर कुठलंच पाऊल नसतं. जीवा पुन्हा या काव्याला बोलतो की सर्व काही संपलं काव्या, आणि आता हे सर्व तुझ्यामुळे तुझ्यामुळे घडलं आहे, असं पण इकडे आता ही जीवा या काव्याला बोलतो. तर आता काव्या लगेच बोलते की प्लीज जीवा, यामध्ये माझी काहीच चूक नाही. तर जीवा बोलतो की हो ना, करेक्ट बोलते ना तू, यामध्ये माझं काही चुकलं गं? मग सारं नशीबच चुकलंय आपलं, बोल आता, तुझी चूक नाही आणि माझी चूक नाही, मग नशिबानेच दोष दिला ना. तर काव्या लगेच बोलते की जीवा तुला नेमकं काय म्हणायचं, आपल्यात जे काही होतं ते सर्व काही संपलं? तर इकडे हा जीवा बोलतो की हो संपलं सर्व, काहीच नाही राहिलं, बोल आता. आता तर काव्याला खूप मोठा धक्का बसतो, काव्याला सुचत नाही की काय करावं. जीवा बोलतो की तुला मी संधी दिली होती काव्या, तेव्हा तू काय म्हणाली? नाही करू शकत, नाही थांबू शकत मी हे लग्न, नाही काढू शकत मी हे मंगळसूत्र, म्हणली होतीस की नाही सांग. आता यासाठी मी तुला आता काव्या कधीच माफ करू शकत नाही, तुझी ही शिक्षाच आहे. तू पार्थ दादाशी लग्न केलं जे आहे ते निभव आणि आता मला पूर्णपणे कायमची विसरून जा, असं पण इकडे हा जीवा या काव्याला बोलतो. आता तर काव्या ह्या जीवाच्या शर्टच्या कॉलर पकडते आणि बोलते की बास कर आता तुझं हे ही बडबड, आता मला मरायचं असेल ना तर मी तुला घेऊनच मरेल, आता मी आपल्याबद्दल सर्वांना सांगणार आहे. तर जीवा बोलतो की सांग मग, तुला सांगायचं आहे तर सांग, आता मी हे मान्यच करणार नाही, बोल आता, मी सांगेल ही खोटं बोलते, आमच्यात तसं काहीच नव्हतं असं सांगेल मी सर्वांना, असं पण इकडे हा जीवा ह्या काव्याला बोलतो. तर काव्याच्या पायाखालची जमीन सरकतं. त्यावेळेस इकडे काव्या लगेच बोलते की मी सर्वांना प्रूफ दाखवेल, तुझे ग्रीटिंग्स आहेत माझ्याकडे, ते दाखवेल.
त्यावेळेस इकडे आता हा पा जीवा बोलतो की तू दाखव तुला काय गिफ्ट दाखवायचे, कुठल्याही गिफ्टमध्ये माझं नाव नाही आहे आणि जे नाव आहे ते फक्त जीविकाचं नाव आहे, कळलं का? आता जेव्हा असं हा जीवा या काव्याला बोलतो तर काव्याला आणखीनच खूप मोठा धक्का बसतो, कारण आता प्रूफ काहीच नसतो ना काव्याकडे की जीवाचं व माझं प्रेम आहे असं पण इकडे ह्या आता आपल्या काव्याला आठवत असतं. आता ह्या काव्याने ह्या जीवाच्या कॉलर ज्या पट पकडलेल्या असतात तेव्हा आता इकडे काव्याच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं. त्यावेळेस इकडे हा जीवा बोलतो की तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार सांग ना मला. तर इकडे ही काव्य बोलते की माझी नंदिनी ताई नक्कीच विश्वास ठेवेल माझ्यावर. तर इकडे जीवा बोलतो की सांग मग तिला, काही प्रॉब्लेम नाही. आता तर काव्य आणखीनच टेन्शनमध्ये येते. जीवा लगेच बोलतो की मी सांगेल, काव्याने बाहेर पडण्यासाठी हे सर्व प्लॅन केलेले आहेत. पार्थ आणि नंदिनीचं लग्न व्हावं म्हणून काव्या त्याग करते, बाकी काही नाही, असं जीवा ह्या काव्याला बोलत असतो. काव्या आता जीवाकडेच बघते तर जीवा पुन्हा बोलतो की परंतु माझं काव्यावर प्रेम नाही, फक्त काव्य ही यामधून बाहेर पडण्यासाठी हे सर्व करते, मी असं सर्वांना सांगणार. एक दिवस रम्याने पण हेच केलं होतं तरी तिच्यावर कुणी विश्वास ठेवला नव्हता. रम्याने तुझ्या ताईला सांगितलं होतं की माझं व पार्थचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, परंतु दादाने ते नाकारलं तेव्हा नंदिनीने दादावर विश्वास ठेवला. कळलं का तुला आता? मी पण तेच करेल काव्या, आणि यावेळी ती माझ्यावर विश्वास ठेवेल. बघ तू तुझी ताई, ती माझ्यावरच विश्वास ठेवेल, कारण मीच तिला वाचवलेलं आहे. असं पण इकडे आता जेव्हा हा जीवा या काव्याला बोलतो तेव्हा मात्र या काव्याच्या छातीवर जे काही काव्या नाव गोंदलेलं असतं ते काव्याला दिसतं. आता तर काव्याला खूप मोठा प्रूफ सापडलेला असतो, त्यामुळे आता काव्या खूप खुश होते. आता काव्य ते जे काही ह्या जीवाच्या छातीवर काव्य हे नाव गोंदलेलं असतं ते बघते आणि बोलते की गिफ्ट नाकारशील, ग्रीटिंग नाकारशील, परंतु मला खोटं ठरवशील. एक गोष्ट खूप मोठी प्रूफमध्ये आहे जीवा, तुझ्या लक्षात येत नाही, असं पण इकडे ही काव्या या जीवाला बोलते. त्यावेळेस काव्या बोलते की ह्या टॅटू बघ, हा टॅटू आहे तुझ्या छातीवर काव्या नावाचा, याचं काय करशील? त्यावेळेस इकडे जीवा लगेच बोलतो की अगं तू काय एकटीच काव्या नाहीच आहे, कळलं का? तुझ्या एकटीचं नाव काव्या नाही आहे. आता मला कुठल्याच भावना उरलेल्या नाही ते काव्या, संपलो मी सर्व, असं पण जेव्हा आता हा जीवा ह्या काव्याला बोलतो त्यावेळेस आता काव्याला आणखीनच टेन्शन येतं. आता काव्याला खूप रडायला येतं आणि पाठीमागून आता नंदिनी तिथे येऊन सर्व काही ऐकत असते. दोघांमध्ये जे काही बोलणं चालू असतं तेव्हा ही नंदिनी ऐकते. नंदिनी लगेच बोलते की तुम्ही दोघे इथे काय करता? आता तर काव्याला खूप मोठा धक्का बसतो.
हा जो काही आपला जीवा असतो तो पटकन आपल्या शर्टचे बटणं लावत असतो. त्यानंतर आता ही जी काही नंदिनी आहे ती इकडे काव्याजवळ येते आणि आता काव्याला बोलते की तू इथेच, तुला किती वेळचे पूर्ण घरामध्ये शोधते मी, असं नंदिनी जेव्हा काव्याला बोलते तर काव्या काहीच बोलत नसते. आता नंदिनी ही जीवाकडे बघते. आता जीवाला आणि या काव्याला बोलते की तुम्ही दोघे इथे काय करता? आता दोघेही बोलायला तयार नसतात. काव्या तर वर सुद्धा बघत नसते. त्यानंतर नंदिनी पुन्हा जीवाला बोलते की काय करता जीवा तुम्ही इथे? तर इकडे जीवा बोलतो की तुझ्या बहिणीला समजावत होतो, खूप टोकाचा विचार करतेस ती, मग काय करणार आहे, असं पण जीवा आता या काव्याकडे बघत बोलतो. पुन्हा आता जीवा बोलतो की सर्व काही संपलं आता. जीवा ह्या काव्याकडे बघतो आणि बोलतो की ह्या मोठ्या बहिणीकडून शिक काहीतरी, असं म्हणत आता जीवा तेथून लगेच इकडे खाली निघून येतो. तेव्हा नंदिनी ही काव्याकडे बघत राहते. नंदिनीला नेमकं काय माहीत नसतं की यांचं काय सुरू आहे. आता इकडे नंदिनी ह्या काव्याला बोलते की काव्या काय आहे, बिचारी काव्या खूप रडत असते. ती आपल्या बहिणीला सांगते की मी मेले तरी हे लग्न मान्य करणार नाहीये, काय करायचं ते करा, असं पण ही आता काव्या आपल्या बहिणीला स्पष्टपणे सांगते. तर नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता काव्या इकडे रूममध्ये निघून जाते. तर नंदिनी तिकडे वरतीच टेरेसवरती एकटीच उभी असते. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे जी काही रम्या असते ती पार्थला बोलते की काय रे, तुझं तर नंदिनीवर प्रेम होतं आणि तुला काव्यच मिळाली. तेव्हा आता पार्थ थोडासा टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर आता इकडे ही जी काही काव्या असते, काव्या ह्या नंदिनीला बोलते की ताई आपण डिवोर्स घेऊ आणि दोघी मोकळ्या होऊ आणि त्यांना दोघांनाही मोकळं करू. तर नंदिनी काही तयार होत नसते. त्यानंतर इकडे आता हा जीवा जो आहे तो खूप दारू पिऊन घरी आलेला असतो, त्याला नीट चालता पण येत नसतं, त्याचे तोल जात असतात आणि तेव्हा मात्र नंदिनी त्याला सावरत असते. तेवढ्यात मालिनीताई तिथे येतात आणि मालिनीताई बोलतात की काय गं जीवा आला काय गं. तर आता नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो, कारण हा जीवा खूप दारू पिऊन घरी आलेला असतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.